आपल्यासमोर जे चित्र विचित्र हे पाण्याचा जो नजारा जो दिसत आहे हे लातूर जिल्ह्यामधील मांजरा नदीचं चित्र आहे. हे मांजरा नदीने हे उग्र रूप घेतलेलं आहे आणि आपल्यासमोर जे दिसून येत आहे हे सोयाबीनचा ढीग आहे. संपूर्ण वर्षभराची पुंजी म्हणजे सोयाबीन आहे आणि हेच पीक आज आपल्यासमोर नदीच्या पात्राच्या बाजूला जी शेती आहे त्या शेतीमध्ये दिसून येत आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुमच्या साईडला तुम्हाला याच्या साईडला हा एक ढीग दिसून येत आहे आणि पाण्याने हे भयानक चित्र विचित्र रूप घेतलेलं आहे. आणि आज दिनांक जे आहे अठ्ठावीस आहे, अठ्ठावीस ऑक्टोबर आणि तुम्हाला नदीचं पात्र तुम्हाला दाखवून देतो, हे पाण्याचा प्रवाह तुम्हाला तुम्हाला दाखवून देतो मी. हे नदीचं पात्र आहे आणि ह्या पात्रानं काहीतरी चार पटीनं त्याचा एक्स्ट्रा भाग घेतलेला आहे नदीच्या पात्राव्यतिरिक्त. आता हे तुम्हाला समोर जे आहे ना हे ऊस आहे आणि हे शेत जमीन आहे आणि ह्याच्यामध्ये काहीतरी नदीच्या पात्रापासून कमीत कमी दोनशे फूट पलीकडं पा-, पाणी गेलेलं आहे. आता ऊस येईल काय, सोयाबीन राहील काय, शेतकऱ्यानं काय करायला पाहिजे आता? आणि याच्यामध्ये असेच शेतकऱ्यांचे सोयाबीनचे जे बांधाच्या बा-, बांधावरती लावलेले, नदीच्या जवळपास लावलेले, वावरात लावलेले काही जे सोयाबीनचे ढिगं आहेत हे ढिगच्या ढिगं वाहून गेलेले आहेत. कारण शेतकऱ्याचं हे रातातून गोष्ट झालेली आहे आणि हे गोष्ट जी आहे शेतकऱ्याची खूप कडू गोष्ट आहे, कारण हे नदीचं दक्षिण दिशेचं पात्र आहे. भयानक चित्र विचित्र पद्धतीचं हे पात्र पात्रानं रूप घेतलेलं आहे. तसंच या याच्यानंतर तुम्हाला नदीच्या हे जे बा दिसत आहे ना पाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला जंप खात दिसत आहे ना ते त्या ठिकाणी जुना हा दगडी पूल आहे आणि त्याच्यावरनं पाणी येत आहे. हा नवीन पूल बांधला आहे, हे नितीन गडकरी साहेबाचे असीम उपकार आहेत. जर समजा हा पूल बांधला नसता तर वाहनं त्या पलीकडल्याच बाजूला थांबले असते आणि इकडे जिकडल्या तिकडे वाहनं बा-, थांबले असते. परंतु नदीच्या समोरून जे काही मोठा प्रकल्प आहे त्याचे पाच दरवाजे सोडले आहेत, सोडावं लागणार होतं त्यांनी सोडावे सोडा सोडलेले आहेत. त्याच्यामुळं आणि पाण्यानं हे दिवाळीच्या नंतरचा पाऊस आहे, त्याच्यामुळं पडायला नाही पाहिजे होता, परंतु पाऊस पडला हे कोणाच्या आपल्या हातात नाही आहे. हा निसर्गाच्या निसर्गाचा कोप आहे आणि हा कोप आणि कोप हा शेतकऱ्यावरती जो ह्याचा प्रादुर्भाव जास्त होतो. बघा, हे पाणी कुठवर गेलेलं आहे, हे पाणी आणि हे इकडं भयानक म्हणजे काय, पावसानं ते सीमा संपूर्ण ओलांडून टाकलेल्या आहेत. पावसाळ्यात पावसाळा तर निघून गेलाच गेला. आता हे दिवाळी होऊन काही पाच ते सहा दिवस झालेला आहे आणि त्याच्यानंतर हे असलं रूप, हे खालचा पूल पूर्णपणे पाण्यामध्ये बुजलेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचं यावर्षी नुकसान आणि नुकसानच होत गेलेलं आहे. आणि हे लातूर जिल्ह्यामधील मांजरा नदीचा हे मांजरा नदीचं हे रूप आहे. भयानक आणि भयानक विचित्र पद्धतीचं रूप आहे. शेतकऱ्याने शेत आता ह्या त्या ठिकाणी जे तुम्हाला दाखवून दिसत देत आहे हे ते शेती आहे त्या ठिकाणी, आणि तिथं दिसून येत आहे सोयाबीन काढलेलं त्या ठिकाणी, बरोबर हे त्या ठिकाणी आहे. समोर कुठवर गेलेलं आहे की बरेच ढिगं वाहून गेलेले आहे शेतकऱ्याचे. आणि तुझं रेणापूर थोडंसं जवळ आहे, त्या रेणा नदीमध्ये शेतकऱ्याचे बांधाला लावलेले बांधावरती लावलेले सोयाबीनचे बरेचसे ढिगं वाहून गेलेले आहेत. आता त्या शेतकऱ्याने वर्षभर करायला काय पाहायचं आहे. आणि आणि शे मुख्यमंत्री साहेबांनी जे काही पाच पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलेलं आहे, त्या पाच हजार रुपयानं कार करायचं काय होतं ते शेतकऱ्याला गोड ऊसाचा गोड ऊस लागत नसून तो कडू लागणारं हे रूप आहे. आणि असे जर वर्षानुवर्ष जर शेतकऱ्याच्या पाठीमागं असं जर निसर्गानं जर साथ देत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे सांगा. आणि हे कुठून कुठवर नुकसान होणार आहे याची कोणालाच काही सांगता येत नाही. आणि निसर्गाचा कोप आहे बाबांनो, ह्याच्यातून खरंच शेतकऱ्यांनी सावरता येत नाही, परंतु करणार काय. फक्त शेतकरी सरकारना विनंती तेवढं करता येईल की फक्त शेतकऱ्याला आता या वर्षी जगवण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. ते शि सोयाबीन काढून ठेवलेलं होतं ते वाहून गेलं, कारण रास एवढी ताबडतोब करता आली नसती, कारण सोयाबीन नम राहते, ओलं राहते, मशनीमध्ये ते ही होत नाही, कारण मशनीमध्ये त्याचा गुताडा होतो, सोयाबीन व्यवस्थित निघत नाही ओला असल्यामुळं.
कारण सोयाबीन काढण्यात आलं होतं ते पण रानामध्ये चिखल असताना काढलेलं आहे. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून दिलं, काही जणांचे काढलेले आहेत, काही जणांचं सोयाबीनच वापरलेलं नाही, आलं नाही. जे काढलेत ते त्यांचं दुर्दशा शेतकऱ्यांची वाहून गेलेलं आहे, अशी झालेली आहे. तर सरकारना विनंती आहे की फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना सहकार्य करा. काही जणांचे डोक्याला हात लावून बसलेले आहेत, कारण त्यांची त्यांची परिस्थिती तशी झालेली आहे, शब्द त्यांच्याजवळ काहीच नाहीत अशी अवस्था झालेली आहे. तरी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की हात जोडून विनंती आहे की सहकार्य करावंच लागेल. निसर्गाच्या पुढे कोणी काही करता येत नाही, कोणाला काही करताही येत नाही आणि करूही शकणार नाही. आपल्याला दिसत जे आहे ना, हे मांजरा नदीने घेतलेलं चित्र विचित्र हे उग्र रूप आहे. हे खूप काही लांबवरती पाणी पसरलेलं आहे आणि हे तुम्हाला पिवळ्या कलरचे आणि पांढऱ्या कलरचे ताडपत्र दिसत आहेत ना, ते सोयाबीनचे ढीग आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्या बांधावरती, त्यांच्या वावरावरती, वावरामध्ये कुण्यातरी एका बाजूला कोपऱ्यावरती ढिगं लावले तर असं वाटत होतं की पाऊस येणार नाही, पडणार नाही, हे असं वाटत होतं. पण ते अचानक रात्री पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये शेतकऱ्याचं वर्षभराची पुंजी म्हणजे सोयाबीन हे ढिगं त्या नदीच्या पात्रामध्ये वाहत आलेले आहे. तुम्हाला आता समोर दिसत आहे काळ्या कलरची ताडपत्री, त्या ताडपत्रीखाली सोयाबीन आहे आणि ते पूर्णपणे पूर्णतः ढीग आहे. हे आपल्याला हे दोन तीन दिसून येत आहेत, परंतु असे कित्येक शेतकऱ्याचे ढिगं ह्या नदीच्या पात्रामध्ये वाहून गेलेले आहेत. काय करायला पाहिजे आता शेतकऱ्याने, तुम्हीच सांगा. कारण त्याचा काढायचा खर्च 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 आणि खर्चच खर्च, आणि हे वर्ष शेतकऱ्यासाठी एवढं नुकसानदायक झालेलं आहे. सरकारला विनंती आहे, शेतकऱ्याला जगवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर शेतकरी खूप हतबल झालेला आहे. जय जवान जय किसान.